नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे वीस किलोसाठीचा बाजारभाव बघण्यासाठी दुपारी एक व्हिडिओ टाकला मित्रांनो. आता आपलं दुसरा व्हिडिओ सहा वाजेचा. बघू मंडीमध्ये जाऊन आवकेचा विचार करता मित्रांनो, सात आठ दहा गाड्यांची आवक आता पण आहे. आज आवक कमीच आहे दररोजच्या तुलनेत. बघू मंडीमध्ये जाऊन आजची सरासरी बाजारभाव काय चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल आणि नवीन लागवडींची काय तयारी शेतकऱ्यांची ती पण जाणून घेऊ. चला, मागितला का नाही आज?
चालू आहे.
इतक्यात आले का?
हा, चालू आहे अजून.
शाहू चालू आहे भाऊ आपली बऱ्यापैकी. आज अजून किती दिवस चालेल?
संपते आता.
हा ना, हा.
चार पाच तीन किंवा चार.
मागचा काय बदल होता थोडा शाहूचा?
तीनशे रुपये.
आजची काय वाटते मंडी परिस्थिती?
सव्वाशे रुपये.
सव्वाशे. ठीक आहे, चालेल चला, ओके. नवीन लागवड आहे का बे काही परत आता?
नाही, आमच्याकडे नाही.
गाव कोणतं आपलं?
तुमचं
ओके, चालेल चला, धन्यवाद.
दिंडोरी.
काय भाव मागितला?
अजून तर नाही, आता चालू.
इतक्यात आला का? ठीक आहे, चालेल. दादा काय भाव मागितला आज?
मागितलं सव्वाशे.
सव्वाशे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा लई आहे, अजून एक झिरो वाढावा पुढं.
बरं बरं, <laughs> पण वाढत नाही. ठीक आहे, चालेल चला. शाहू आणि ही कोणती?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय भाव मागितला मीडियमला?
मागूच नाही राहिले.
मागितलाच नाही का अजून? ठीक आहे, चालेल चला. प्लॉट आवरत आले का आता?
नाही ना, आताच चालू झाली.
कोणते याची का दुसरे?
दहा सत्तावन्न आहे.
दहा सत्तावन्न आहे का? ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आहे मग आपली आजची?
जायला पाहिजे दीडशे दोनशे तरी जायला पाहिजे एका दिवसात जर मार्केट पडू राहिलं एवढं.
कधी होता आपल्या खोडा आधी?
शनी शुक्रवारी हाच माल आमचा तीनशे रुपये जायली, आज शंभर रुपये मागू राहिले सोमवारी आज.
बरोबर बरोबर. शनिवारी होता का शुक्रवारी? दोन दिवस गेले बा मधले, दोन ते तीन दिवस.
हा, तिसऱ्या चौथ्या दिवशी पुढं करतो ना आम्ही.
ठीक आहे, चालेल. हां, गाव कोणतं आपलं?
सोकरचे.
सोग्रस. चालेल चालेल. म्हणजे अजून महिना दीड महिना चालतील बा प्लॉट.
मग अजून भरपूर माल आहे ना.
ठीक आहे, चालेल. माल लागवडी कधीची आहे या?
दोनशे दोन आता इडून माग दोन अडीच महिने धरायची.
ऑक्टोबर.
आताच चालू झाली. हा.
ठीक, चालेल चालेल. ऑक्टोबरच जवळपास. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
जांभूळ.
काय भाव मागितला आज?
मागितलं एकशे सत्तर ऐंशी.
एकशे सत्तर ऐंशी. व्हरायटी कोणती?
योगी.
योगी. आपली काय अपेक्षा काका आजची?
काय अपेक्षा आता, देऊन टाकू जे लेवल आहे त्याप्रमाणे. मग आता काय करणार त्याच्यात?
त्याच्यातच देऊन टाकणार, बरोबर.
काय करणार आहे आपण त्याच्या पलीकडे काही नाही.
त्याच्यावरती आपल्याच्याने <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर, शेतकऱ्याच्या हातात आहे का? मग
अजून किती दिवस चालतील प्लॉट?
प्लॉट चालेल पाच अजून तीन एक वार.
तीन एक वार. ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं म्हणलं आपलं?
जांबूत, दिंडोरी तालुका.
जांबुडके. ठीक आहे, चालेल. आता नवीन लागवडी करता का परत काही?
ते करू आम्ही आता पण महिन्याच्या पुढं.
हां हो, ठीक आहे. उन्हाळा लागवडी.
उन्हाळा लागला.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. बोला, काय भाव मागितले आज?
सहा पाचशे साडेपाचशे रुपये मागू राहिले.
किती कॅरेट? पाच कॅरेट.
तेवढे दहा बारा दहा बारा कॅरेट.
सगळे साडेपाचशे मध्ये मागितले का?
साडेपाचशे मध्ये मागितले.
मग देऊन टाका ना मग आता काय ज्यूस वाल्याला.
पण मग
चालेल चालेल. गाव कोणतं दादा आपलं?
शिंदवड.
सिंधुवडचे. काय भाव मागितलं मागितलं काय भाव?
की शंभर रुपये मागे लाट.
सरलाट का? ठीक आहे, मग देऊन टाका मग आता काय थांबून उपयोग नाही हो.
पण मग दहा वीस रुपये वाढावा असं अपेक्षा वाटते आम्हाला.
शंभर एक सव्वाशे रुपयेपर्यंत जायला पाहिजे भाऊ. आवरले प्लॉट? आवरले?
प्लॉट आता जवळजवळ आवरतच आले.
किती दिवस चालतील तरी अजून?
शेवटही म्हटलं तरी चालेल आता.
शेवटच आहे. नंतर काही लागवडी नवीन नाही का?
नाही, नवीन लागवड नाही
चालेल,
होतील उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या चालू होतील.
उन्हाळ्याचे होते. ठीक आहे, चालेल चालेल. आपण नाही लावते का स्वतः?
हा, लावता ना.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हो.
काय भाव मागितलं काका आज? इतक्यात आले का? गाव कोणतं आपलं? हातनोरेचं आहे. प्लॉट आवरत आले का चालू आहे आता? शेवटच आहे का आता? ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय अपेक्षा आहे मग आपली आजची?
काय अजून तर काय आता इतक्यात आलोय तेव्हा काय.
मागचा काय बदल होता? मागचा तीनशे दिलं होतं, मग निम्माच आज दीडशे दोनशे पर्यंत चालू आहे नवीन. चालेल चला, ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, जवळपास अशा प्रकारची मंडी परिस्थिती, जवळ दोन चार सहा आठ दहा ते पंधरा गाड्यांची आवक आता पण आहे. मंडीतील अवस्था जर बघितली तर माल घेणार आहे, पण मग स्वस्तच चालू आहे मित्रांनो. शंभर ते दीडशे दोनशे रुपयेपर्यंत सुपर मालाला, आणि जे मीडियम माल आहे बारीक माल शेवटचे ते शंभर रुपयेपर्यंत मागू राहिले. अशी आजची परिस्थिती आहे आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.